नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील परीक्षेत विचारलेले महत्त्वाचे इम्पॉर्टंट प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद 2024 साठी इम्पॉर्टंट असणारे सराव प्रश्नसंच आपण या व्हिडिओत घेत आहोत आणि सोबतच आरोग्य विभाग सराव प्रश्नसंच देखील याच व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि हे जे पूर्ण प्रश्न असणार आहेत हे आपल्याला IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले प्रश्न आहेत, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. मित्रांनो, जर आपल्याला या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर पहा Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये दिलेली आहे. सोबतच मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असलेल्या नवीन प्रशासनाची निर्मिती झाल्यानंतर maharashtra विधानसभेचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, आणि प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर पहा प्रश्न काय आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर जे काही नवीन प्रशासन निर्मित झालं तर त्यावेळी विधानसभेचे नवे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक ए, तर राहुल नार्वेकर हे जे आहेत पहा हे विधानसभेचे नवे अध्यक्ष होते. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक 2, छत्रपती संभाजी महाराजांनंतर कोण मराठा साम्राज्याचे छत्रपती झाले? पहा हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. आपल्याला TCS मध्ये हा प्रश्न विचारला होता आणि IBPS मध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनंतर मराठा साम्राज्याचे छत्रपती कोण झाले? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, तर राजाराम महाराज हे जे आहेत हे छत्रपती संभाजी महाराजांनंतर मराठा साम्राज्याचे छत्रपती झाले होते. यांच्याविषयी मित्रांनो आपण दोन महत्त्वाचे पॉइंट्स देखील जाणून घेऊन या. पहा, छत्रपती संभाजी महाराजांनंतर राजाराम महाराज हे साम्राज्याचे छत्रपती झाले. यांच्या पश्चात महाराणी ताराबाई आणि मराठा साम्राज्याच्या धुरा सांभाळणारे धनाजी, संताजी यासारखे काही निष्ठावान सेवक सुद्धा त्यांच्यासोबत कार्यरत होते. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे पहा, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधन संपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? हा प्रश्न मित्रांनो भूगोलावर आधारित आहे आणि हा प्रश्न आपल्याला MPSC 2018 मध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला होता. म्हणजे हे जे प्रश्न आहेत थोडेसे टफ प्रश्न आहेत आणि आरोग्य सेवकाला सुद्धा अशा पद्धतीचे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर म्हणजेच काय सह्याद्री. लक्षात ठेवायचंय, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग आहे तर ती सह्याद्रीची पर्वतरांग आहे, जी महाराष्ट्र राज्याला नैसर्गिक साधन संपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते. यामध्ये महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर सह्याद्री पर्वतरांग ही तापी नदीच्या दक्षिणेपासून सुरू होते आणि गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, केरळ आणि तामिळनाडू या राज्यामध्ये ती पसरलेली आहे. 1600 किलोमीटर लांबीच्या रांगाने महाराष्ट्राला नैसर्गिक साधनाने संपन्न केलेली ही पर्वतरांग आहे. सोबतच हे जे क्षेत्र आहे हे जगातील 10 उत्तम जैवविविधता हॉटस्पॉट पैकी एक मानलं जातं सह्याद्री पर्वतरांग. लक्षात ठेवायचं, यावरती आपल्याला दोन प्रश्न असे विचारले होते, त्यापैकी एक प्रश्न असा होता की जी सह्याद्री पर्वतरांग आहे ही खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पसरलेली नाही. त्यामध्ये लक्षात ठेवायचे राज्य पसरलेले लक्षात ठेवा, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि केरळ आणि तामिळनाडू या राज्यापैकी कोणतंही जर वेगळं ऑप्शन आलं तर ते आपलं उत्तर होईल, म्हणजे त्या राज्यामध्ये ती पसरलेली नाही. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच किसान सन्मान निधी योजना महाराष्ट्रात राबवण्यात येणार असल्याची घोषणा खालीलपैकी कोणी केली होती? हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. पहा, यावरती आपल्याला म्हाडामध्ये हा प्रश्न 2022 मध्ये विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा केली होती. कोणती केली होती लक्षात ठेवायचंय, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना जी आहे यासारखीच एक किसान योजना, सॉरी यासारखीच एक योजना महाराष्ट्रामध्ये आखली होती, किसान सन्मान निधी योजना. तर ही जी योजना आहे एकनाथ शिंदे यांनी राबवली होती. यावरती आपल्याला दोन महत्त्वाचे पॉईंट जाणून घ्या पहा. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 1 डिसेंबर 2018 पासून सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना किमान उत्पन्न आधार म्हणून प्रतिवर्षी 6,000 रुपये मिळाले असणार आहेत. तर या योजनेअंतर्गत 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल पहा, एकनाथ शिंदे यांनी ती सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक 5वा आहे, खालीलपैकी कोणते भारतीय स्वातंत्र्य सैनिक नाशिकचे होते? पहा, खालीलपैकी कोणते असे भारतीय स्वातंत्र्य सैनिक आहेत की जे नाशिक जिल्ह्याचे होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ई, अनंत लक्ष्मण कान्हेरे हे जे आहेत हे नाशिकचे होते. तर जे आहेत तर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यामुळे संतापलेल्या अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी ब्रिटिश अधिकारी जो जॅक्सन आहे त्याच्यावर 21 डिसेंबर 1909 साली गोळ्या झाडून त्याचा वध केला होता. त्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा झाली होती आणि ते मूळचे नाशिकचे होते. पर्याय क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोणती नदी त्र्यंबकेश्वरात उगम पावते आणि बंगालच्या उपसागराला मिळण्यापूर्वी कर्नाटक, तेलंगणातून आणि आंध्र प्रदेश या राज्यामधून वाहते? पहा, प्रश्न थोडासा समजून घ्यायचा आहे, प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. खालीलपैकी अशी कोणती नदी आहे जी त्र्यंबकेश्वरमध्ये उगम पावते आणि बंगालच्या उपसागराला मिळते, पण ती नदी बंगाल उपसागराला मिळण्यापूर्वी कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्यामधून वाहते, तर ती नदी कोणती आहे? तर ती नदी आहे पहा गोदावरी नदी. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, मराठा साम्राज्याने कोणत्या काळात मुघलांकडून माळवा आणि गुजरात ताब्यात घेतलेला होता? पहा, माळवा आणि गुजरात कोणत्या काळामध्ये काबीज केलं होतं किंवा एक प्रकारे ताब्यात घेतलेलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4. तर 1720चं जे दशक होतं, पहा 1720चं जे दशक होतं या दशकामध्ये बाजीराव पहिला याने भाऊ चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली मल्हारराव होळकर, राणोजी शिंदे आणि उदाजी पवार यांना माळव्यात पाठवलं होतं आणि याच काळामध्ये माळवा आणि गुजरात मराठा साम्राज्याला जोडून घेतला होता. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. जिल्हा परिषद मार्गदर्शक एक पुस्तक आपल्यासाठी मी घेऊन येत आहे. IBPS पॅटर्ननुसार हे पूर्ण एक गाईड असणार आहे. पुस्तकाचं नाव आहे पहा the smart book आणि हे जे पुस्तक आहे पुस्तकाचे लेखक आहेत सिद्धेश्वर हाडबे सर आणि याचं प्रकाशन जर सांगायचं झालं तर भारती प्रकाशन पुणे यांच्याद्वारे हे प्रकाशित केलेलं आहे. यामध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आणि जेवढे काही असे आरोग्य विभागाशी संबंधित असणारे पद आहेत तर त्या सर्वांसाठी हे पुस्तक उपयुक्त असणार आहे. यामध्ये आपल्याला प्रश्न संच देखील घेतलेले आहेत, त्यामुळे हे जे पुस्तक आहे हे सर्वात महत्त्वाचं पुस्तक आपल्याला ठरू शकतं, जे की आपल्याला फक्त आणि फक्त जिल्हा परिषद महाभरती मार्गदर्शक IBPS pattern guide जे आहे हे आपल्याला उपयुक्त असणार आहे. पुस्तक जर मित्रांनो आपल्याला घ्यायचं असेल तर पुस्तकाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा खाली एक कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावरती आपण कॉल देखील करू शकता, म्हणजे आपल्याला पूर्ण ती माहिती दिली जाईल आणि पुस्तक घेण्यासाठी सुद्धा मदत केली जाईल. तर पहा प्रश्न क्रमांक 8वा आहे, खालीलपैकी कोणत्या देशात चर्नोबिल अणुभट्टीचा स्फोट झाला होता? पहा चर्नोबिल अणुभट्टी जी होती त्याचा एक स्फोट झाला होता, तर तो कोणत्या देशातील ती भट्टी आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक सी म्हणजे तर रशिया. लक्षात ठेवायचे रशिया हा देश आहे, या देशामध्ये आहे चेर्नोबिल अणुभट्टी, त्याचा स्फोट झालेला होता. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारत देशातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते ठरले आहे? पहा पहिले सेंद्रिय राज्य ठरणारे राज्य. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, तर उत्तराखंड हे जे राज्य आहे पहा उत्तराखंड राज्य हे आपल्या भारतातील पहिलं सेंद्रिय राज्य ठरलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 10वा आहे, वंध्यत्व खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकते? पहा, वंध्यत्व जे आहे हे कोणतं जीवनसत्व कमी पडल्यामुळे आपल्याला होऊ शकतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर व्हिटॅमिन ई. लक्षात ठेवा, व्हिटॅमिन म्हणजेच जीवनसत्व ई हे जे कमी पडलं तर आपल्याला याच्या अभावामुळे वंध्यत्व येण्याची शक्यता असते. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, यामध्ये जेवढे काही आपल्याला व्हिटॅमिन दिले आहेत म्हणजे जीवनसत्व दिलेले आहेत हे सर्व महत्त्वाचे आहेत. पहा, तर कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होऊ शकतो या ठिकाणी आपण थोडक्यात पाहून घेऊया. तर व्हिटॅमिन ए जर कमी पडलं तर आपल्याला रातांधळेपणा होऊ शकतो, म्हणजे व्हिटॅमिन ए. व्हिटॅमिन बी जर कमी पडलं जीवनसत्व ब, तर या ठिकाणी आपल्याला बेरीबेरी हा जो आजार आहे हा होण्याचा धोका असतो. या ठिकाणी व्हिटॅमिन सी जर कमी पडलं जीवनसत्व क, तर आपल्याला स्कर्वी हा आजार होण्याचा शक्यता असते. आणि व्हिटॅमिन डी जर कमी पडलं तर आपल्याला हाडांचे रोग होतात. लक्षात ठेवा, कशाचे? हाडांचे रोग होतात व्हिटॅमिन डी मुळे, जसं की मुडदूस वगैरे हे जे आहेत हे हाडांचे रोग आहेत, हे व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे येऊ शकतात. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11वा आहे, क्षयरोगावरील उपचार पद्धती काय म्हटलं जातं? क्षयरोगावरील जी उपचार पद्धत आहे त्या पद्धतीला काय म्हटलं जातं? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक डी, तर डॉट्स. लक्षात ठेवा, क्षयरोगावर उपचार पद्धती आहे तिला डॉट्स असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा जशाच तसा प्रश्न आपल्याला 2021च्या आरोग्य सेविकासाठी विचारला होता आणि 2021लाच हा प्रश्न आपल्याला सार्वजनिक आरोग्य विभागासाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 12वा आहे, कुष्ठरोगावरील उपचार पद्धत त्या पद्धतीला काय म्हटलं जातं? कुष्ठरोगावर उपचार करणारी जी पद्धत आहे त्या पद्धतीला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे MDT. लक्षात ठेवा, MDT म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट, त्यालाच आपण नारी म्हणतो, हे कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? पहा, NARI NARI national AIDS research institute कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ई, तर पुणे या शहरामध्ये आहे पहा नारी याचं मुख्यालय. ऑप्शन क्रमांक ई योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14वा आहे, अंबादेवी मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण हा प्रश्न आपल्याला 3 वेळा विचारण्यात आलेला आहे. हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता, हाच प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला आरोग्य विभागात सुद्धा विचारण्यात आलेला होता. पहा, अंबादेवी मंदिर हे जे आहे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. पहा, अमरावती या शहरामध्ये. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्राचे खालीलपैकी कोणता जिल्हा तेलंगणा राज्यासोबत सीमा सामायिक करतो? म्हणजे तेलंगणा राज्याला लागून असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न लक्षात ठेवायचा आपल्याला 2018, 2019, 2023 या तीनही वर्षी विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. तेलंगणा राज्यासोबत सामायिक सीमा करणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 4. तर नांदेड हा जो जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्याची बॉर्डर जी आहे ही तेलंगणा सोबत सामायिक आहे. यापूर्वी म्हणजेच आपल्याला 2014 पूर्वी जर हा प्रश्न एक वेळा विचारला होता, त्यावेळी तेलंगणा हे राज्य अस्तित्वातच नव्हतं, तर त्या ठिकाणी आंध्र प्रदेश हा आपल्याला राज्य देण्यात आलेलं होतं. लक्षात ठेवायचंय, भंडारा, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर हे जे आहेत हे तेलंगणा सोबत सीमा जी आहे तर सामायिक करत नाहीत. फक्त नांदेड एकमेव जिल्हा आहे आपला या दिलेल्यापैकी, तर तो तेलंगणाशी सामायिक आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, केंद्र सरकारने डॅश रोजी देशभरातील गृहनिर्मिती व्यवसायावर वचक ठेवण्यासाठी स्थावर संपदा कायदा म्हणजे त्याला रेरा असं म्हटलं जातं, तो संमत केला होता. पहा रेरा हा जो कायदा आहे हा कधी संमत केला? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 1 मे 2016. 1 मे 2016 या दिवशी रेरा जो कायदा आहे तो संमत करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, खालीलपैकी कोणता शास्त्रीय नृत्य प्रकार संत आणि सुधारक महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केलेला आहे? पहा खालीलपैकी असा कोणता नृत्याचा प्रकार आहे जो शंकरदेव यांनी प्रस्तुत केला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, तर सत्तरीय हा नृत्य प्रकार जो आहे तो शास्त्रीय नृत्य प्रकार आहे जो संत आणि सुधारक जे होऊन गेले महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केलेला होता. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, भारतीय वनस्पती सर्वेक्षण म्हणजेच बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया याचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पहा भारतीय वनस्पती सर्वेक्षण याचं मुख्यालय, तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच कोलकाता या ठिकाणी स्थित आहे. पहा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया याच्याविषयी मित्रांनो महत्त्वाचे दोन पॉईंट जाणून घेऊया. तर त्याची जी स्थापना आहे ती 13 फेब्रुवारी 1890 सालीची आहे, Survey of India, botanical survey of इंडियाची. त्याचं जे ठिकाण आहे ते कोलकाता आहे, राज्य विचारलं तर पश्चिम बंगाल आहे. याचा महत्त्वाचा उद्देश काय आहे की भारतातील वनस्पती ज्या काही संपत्ती आहे, वनस्पती आणि भारतातील ज्या लुप्तप्राय प्रजातीचे सर्वेक्षण करणं, लुप्त म्हणजे काय तर नाहीशा होणाऱ्या वनस्पती, त्यावर संशोधन आणि संवर्धन करणं याचंही उद्देश आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, खालीलपैकी कोणती समिती आरोग्य सेवा सुधारक समिती नाही असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. पहा, आरोग्य सेवा सुधारणा समिती नाही, तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 1, जी केळकर समिती आहे. पहा, केळकर समिती ही जी आहे ही आरोग्य सेवा सुधारक समितीमध्ये येत नाही. याविषयी केळकर समितीविषयी माहिती म्हणजे पहा, तर समतोल प्रादेशिक विकासाच्या समस्यांचा आढावा घेऊन राज्यातील मागास प्रदेशांना विकासाचा मार्ग दाखवण्याच्या हेतूने स्थापन करण्यात आलेली एक उच्चस्तरीय समिती आहे, जी आहे केळकर समिती. आणि याची जी स्थापना आहे ही 31 मे 2011 रोजी विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली या समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. यामध्ये मुदलियार समिती, करतार सिंग समिती आणि मुखर्जी समिती या तीनही ज्या समिती आहेत ह्या आरोग्य सेवा सुधारणा समिती आहेत. यामध्ये केळकर समिती जी आहे ती येत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे त्याला आपण RSS म्हणतो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याची स्थापना झालेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर नागपूर हा जो जिल्हा आहे पहा नागपूर, तर नागपूर या जिल्ह्यामध्ये RSS ची स्थापना झालेली आहे. लक्षात ठेवा, स्थापना कधी आहे? 27 सप्टेंबर 1925 नागपूर या जिल्ह्यामध्ये. त्याचे संस्थापक होते केशव हेडगेवार. मुख्यालय जे आहे त्याचं नागपूर या ठिकाणी आहे. आणि या संघटनेचा उद्देश काय आहे? हिंदू राष्ट्रवाद आणि हिंदुत्व हे जे आहे याचा उद्देश आहे. आणि हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरती 2022 मध्ये विचारण्यात आलेला होता. त्यामुळे हा देखील प्रश्न मित्रांनो थोडासा इम्पॉर्टंट प्रश्न असणार आहे. मित्रांनो, हे होते महत्त्वाचे आपल्याला 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri Telegram चॅनलला देखील जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, अधिक माहितीसाठी marathinokri.in ही आपली वेबसाईट देखील आहे, तिला देखील व्हिजिट करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.